सोलापूर शहराबाबत अतिशय अभ्यासू तसंच विकासाचं व्हिजन असलेला नेता हरपला, अशा शब्दात सोलापूर शहरातील सर्वच राजकीय नेत्यांनी दिवंगत माजी महापौर महेश कोठे यांना श्रद्धांजली वाहिली.
महेश कोठे यांच्या निधनाबद्दल हैदराबाद रोड बीडी घरकुलमधील संभाजीराव शिंदे प्रशालेच्या प्रांगणात सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध पक्षातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांबरोबरच अन्य क्षेत्रातील मंडळीही उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी महापौर advocate U N Beria, Sanjay Hemgaddi, Sudhir Kharatmal, Ramchandra Jannu, Shiv Sena Eknath Shinde पक्षाचे स्थानिक नेते अमोल शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष महेश गादेकर, डॉक्टर शिवरत्न शेटे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक सिद्धाराम चाकोते, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास क्यातम, अक्षय वाकसे, भाजपाचे माजी शहराध्यक्ष अशोक निंबर्गी, माजी विरोधी पक्षनेते सुरेश पाटील, काँग्रेसचे प्राध्यापक अशोक निंबर्गी, माजी विरोधी पक्षनेते सुरेश पाटील, नागेश वल्याळ, पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी, ज्येष्ठ पत्रकार राकेश टोळे, अजय दासरी, अशोक इंदापुरे आदींनी श्रद्धांजली अर्पण केली. महेश कोठे हे सर्वसमावेशक असं नेतृत्व होतं. एखाद्याला सांगून नगरसेवक करण्याची किमया त्यांच्यात होती. महापालिका बजेट करण्यात त्यांचा हातखंडा होता. विरोधकांना निधी देऊन त्यांना आपल्या खिशात ठेवण्याचं तंत्र त्यांच्यात होतं. महापालिका सभेत तासनतास झालेल्या चर्चेला अवघ्या काही मिनिटात उत्तर देण्याचं कसब त्यांच्यामध्ये होतं. आपला मतदारसंघ बीडी घरकुलचा त्यांनी भरीव विकास करून जनमानसाच्या हृदयात स्थान मिळवलं. I T park करण्याचं त्यांचं स्वप्न होतं. त्यांचं हे अधूर स्वप्न पूर्ण करणं त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरेल, अशा भावना यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या.
दोन हजार बारा साली जेव्हा मला उमेदवारी द्यायची होती त्यावेळी कित्येक लोक मला सांगत होते, अरे अरे तुझ्याकडे पैसा आहे का, तू एक गरीब आहे, तुला काय उमेदवारी देणार का, तुला अण्णा लावलं, असं कित्येक लोक सांगत होते. परंतु जेव्हा खरोखर उमेदवारी द्यायची वेळ आली तेव्हा अण्णांनी मला उमेदवारी दिली. एका गरीब कार्यकर्ता उमेदवारी दिली नाही, निवडून सुद्धा आणलेला आहे. निवडून आणून आणून आम्हाला नगरसेवक केलं आणि एकदा नाही दोनदा मला नगरसेवक अण्णांनी केलं. अण्णाबद्दल सांगतो मी एक मिनिट सांगतो, कारण एक बीडी कामगारांचा मुलगा, एक यंत्रमाग कामगार, एक शिलाई कामगार आणि एक बीडी कामगार महिला, ज्या महिलांना बोलता सुद्धा येत नाही माईक समोर, अशा महिलांना सुद्धा अण्णांनी नगरसेवक केलेलं आहे. आज दुःख एवढंच वाटतं, भविष्य काळात आमच्यासारख्या गरीब लोकांना नगरसेवक करणारा नेता जन्माला पुढील जन्माला तर येईल असं मला या निमित्त मी एवढं एवढं अण्णाला श्रद्धांजली वाहून माझे दोन दोन
विचार आम्ही ऐकण्यासाठी येत होतो. आज त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्याचा वेळ आला. फार दुःख होत आहे की फार मोठा आधारवड आमचा गेलेला आहे.
त्यांच्याबद्दल एवढंच सांगतो की जो आवडतो सर्वांना तोच आवडे देवांना, असे म्हणून त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो.
सभेचं सूत्रसंचालन माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी केलं. यावेळी माजी महापौर श्रीकांचना यन्नम, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.